नमस्कार, Kanchan world या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नेहमीचा आपला नाश्ता जो असतो कांदे पोहे. पण कांदे पोहे आपले नरम आणि लुसलुशीत कसे होतील ते मी काही टिप्स आणि ट्रिक देणार आहे. तर चला रेसिपीसाठी आपण काय काय साहित्य घेणार आहोत बघूया. इथे मी कांदे पोह्यांसाठी 2 वाट्या घेतलेल्या आहेत. मीडियम साईजची वाटी आहे. जेवढे फॅमिलीमध्ये मेंबर्स असतील किंवा तुम्हाला किती करायचे आहे क्वांटिटी त्यानुसार पोहे घ्यायचे आहे. इथे मी दोघांसाठी घेतलेले आहेत, तर 2 वाटी घेतलेले आहेत पोहे. तर आता हे पोहे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे नेहमी असे चाळणीमध्ये घ्यायचे आहेत आणि जरासे चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये बारीक भुगा वगैरे असतो तो निघून जाईल, बारीक कण असतील ते निघून जातील. तर आता हे पोहे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर नळाखाली पोहे धुवायचे नाही, नाहीतर ते खूप नरम होऊन जातात. तर असे जाळीमध्ये पोहे घ्यायचे आणि थोड्या थोड्या पाण्यामध्ये धुवायचे आहेत. तर इथे बघा असं पाणी शिंपडून शिंपडून पोहे असे धुवून घ्यायचे आहेत आणि हे पसरवायचे आहेत. हा स्टार्च जो आहे तो फेकून द्यायचा आहे. आता आपले पोहे जे आहेत ते मस्तपैकी असे थोडे वाळले पाहिजेत, कोरडे झाले पाहिजेत. यासाठी आता लागणारं साहित्य इथे घेतलेलं आहे. एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे, 2 मिरच्या, कढीपत्ता आणि इथे घेतलेले आहेत काजू, त्याचे काप केलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत. काजू हे ऑप्शनल आहे, पण चव छान येते कांदे पोह्यांमध्ये. तर हे बघा आपले पोहे मस्त असे कोरडे झालेले आहेत. इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि 2 पळीभर तेल घातलेलं आहे. आधी आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. मस्त असे क्रिस्पी तळायचे आहेत. 1-2 मिनटं परतल्यानंतर शेंगदाणे मस्त असे कडक होतात. त्यानंतर काजूही 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. लालसर झाले की काजू पण काढून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने काजू मस्त असे क्रिस्पी होतात. तर वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत. त्याच तेलामध्ये मी कांदा, मिरची आणि कढीपत्ता घातलेला आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं आणि मोहरी ह्याची फोडणी दिलेली आहे आणि सर्व असं व्यवस्थित कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. किंचितसं ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण घालायचं आहे आणि त्यावर घातलेली आहे अर्धा चमचा हळद. आता हे सर्व परतून झाल्यानंतर इथे आपण पोहे घालत आहोत. पोहे बघा असे कोरडे स्वच्छ झालेले आहेत. कोणत्याही वाडग्यामध्ये किंवा डिशमध्ये जर का पोहे तुम्ही भिजत ठेवले तर ते खूप नरम होतात, म्हणून चाळणीमध्ये पोहे असे भिजवून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एकदम सगळीकडे परतून घ्यायचं आहे.
असे पोहे छान हलके होतात, लुसलुशीत होतात. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी शिंपडायचं आहे आणि त्यावर आपण झाकण ठेवतोय. आता 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे आणि बघा पोहे आपले मस्त असे तयार होतात. तर आता तुम्हाला पोहे कसे भिजवायचे हे माहिती झालंच असेल. तर नेहमी लक्षात ठेवायचं की पोहे नेहमी चाळणीमध्येच भिजवायचे, म्हणजे छान असे खुले खुले होतात आणि मस्त त्याचे कांदे पोहे होतात. तर ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण ह्याच्यावर गार्निशिंगसाठी आपण जे फ्राय केलेले शेंगदाणे आहेत ते आणि काजू आपण ह्याच्यावरती घालतोय. तर शेंगदाणे नेहमी आधीच फ्राय करून घ्यायचे, मस्त कुरकुरीत राहतात. जर का आपण कांद्यांसोबत फ्राय केले तर ते नरम होतात, चिवट होतात, म्हणजे कांदेपोह्यांमध्ये जास्त मजा येत नाही. पण तुम्ही असे करून बघा, आधी फ्राय करा आणि नंतर त्याच्यामध्ये घाला, एक कांदेपोह्यांची चव आणखी वाढते. तर एकदम टेस्टी आणि मस्त कांदेपोहे झालेले आहेत, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. असेच रेसिपी ज्या आहेत त्या माझ्या चॅनलवर येत असतात, म्हणून तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आता आपण भेटूया एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार.